आणि इतर मंडळी, भाविक मंडळी आली आहेत, त्या सगळ्यांना मी नमस्कार करतोय. आमचे आवडते केशव महाराज, हरिभक्त परायण केशव महाराज सारूक यांनी एका बाजूला हा शांत आणि अत्यंत सुंदर अशा तऱ्हेचा आश्रम उभा केलेला आहे. ते वर्षामध्ये जेवढ्या मिळतील तेवढ्या कथा करतात आणि कथेतून आलेला थोडा पैसा आणि तुमच्यासारख्या इतर दात्यांनी दिलेला पैसा, या सगळ्या पैसा एकत्र करून गेली नऊ वर्ष हे कार्यक्रम करतायत. जे वंचित आहेत, जे गरीब आहेत, जे मागासलेले आहेत आणि ज्यांना काहीतरी अपेक्षा आहेत, जीवनामध्ये काहीतरी कमी आहे, अशा लोकांना दिवाळीच्या निमित्ताने काहीतरी दान करणं, काहीतरी भेट देणं हे महत्त्वाचं आहे. आपण सगळीच मंडळी एक जात स्वार्थी आहोत. आपण आपली दिवाळी साजरी करतो, आपल्या बहिणीला घेऊन येतो, मामाकडे सगळी मंडळी येतात, भाची मंडळी वगैरे येतात, आनंदाने फटाके उडवतात, मिठाया खातो, आनंदाने जल्लोष करतो, सगळं करतो. पण ते आपण आपल्यासाठी करत असतो, आपण आपल्यासाठी करत असतो. आपलं विश्व हे आपण राजा आणि माझी राणी आणि माझा राजकुमार आणि माझी राजकन्या या चाराशिवाय आपलं बाहेर विश्व असत नाही. विश्व हे अफाट आहे आणि या विश्वामध्ये आपण पुरे पडू पडू शकत नाही. एवढं दारिद्र्य आहे, एवढी गरिबी आहे. पण आपण दिवाळी साजरी करत असताना आपल्या आसपासच्या ज्या वंचित दुबळे लोक आहेत, अपंग लोक आहेत, अशा लोकांची आपण आठवण ठेवणं हे महत्त्वाचे असतं. आणि हे कार्य आमचे शिष्य सारूक महाराज करतात आणि अत्यंत अखंडितपणे करतात. गेली नऊ वर्ष ते करतायत आणि दरवेळेला मला ज्ञान त्या निमित्ताने जसंही करून अतिशय गोडवाणीने बोलतात. आम्ही रागावलो, बोललो, काही हे केलं तरी आमच्यावरचं प्रेम त्यांचं खंडित झालेलं नाही आहे.
त्याच्यासाठी त्यांनी बोलवलं तर ना म्हणता येत नाही, आम्ही येतो, त्यांना आशीर्वाद देतो, तुम्हालाही सगळ्यांना आशीर्वाद देतोय. तुम्हाला सगळ्याला दिवाळी तर आता संपली, म्हणजे आता शुभाशीर्वाद कसं काय द्यायचं, पण पुढलं वर्ष तुम्हाला सुख सुखामध्ये, समाधानामध्ये, आनंदामध्ये जावो. तुमची सगळ्यांची वृत्ती देवाच्या पायावर लागो. तुम्ही संसार थोडा कमी करावा आणि परमार्थ थोडासा वाढवावा. सगळे जन आहेत, गोर गरीब जन आहेत, सामान्य जन आहेत, यांच्याविषयीची तुम्ही भावना, आत्मीयता तुमच्या हृदयामध्ये ठेवावी, तुम्ही माणुसकी ठेवावी. संकटग्रस्त लोकांना जेवढी काय शक्य असेल तेवढी माणुसकीने मदत करावी. आत्मीयतेने, प्रेमाने त्याच्या हृदयामध्ये देखील परमेश्वर आहे असं समजून त्याची मदत करावी. हे या उदाहरणाने हरिभक्त परायण केशव महाराज सारूक हे तुम्हाला सगळ्यांना दाखवतायत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मदत तुम्ही करू शकणार नाही, पण मी एवढंच तुम्हाला सांगतोय की पुढच्या वर्षाला दिवाळी असेल त्यावेळेला तुमच्या घरामध्ये तुम्ही मिठाई, चकली, लाडू, चिवडा, अनारसे, बालुशाही काय काय बनवलं सगळ्या तुमच्या लोकांना, त्यावेळेला जरा दुसऱ्याचं पण स्मरण ठेवा ना. तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्या शेतामध्ये काम करणारी ती मागासवर्गीयांची माणसं असतील, मुलं असतील, मुली असतील, त्यांना आवर्जून एक ताट तुम्ही आणून देऊ शकता की नाही? तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणावर मदत करा असं कोण सांगतोय? नाही सांगतो. तुमची माणुसकी तुम्ही जागृत ठेवा आणि तुमच्या शेतावर काम करणारा जो माणूस आहे, गरीब माणूस आहे, वंचित माणूस आहे, मागासवर्गीय माणूस आहे, अशा माणसाला प्रेमाने बोलवा तुमच्या घरी, त्यांना खाऊ घाला, जमलं तर काही आणखी भेट द्या, बहिणीला तुम्ही भेट द्या. पण ह्या अनंत बहिणी आपल्या आसपास असतात, त्यांच्यापैकी एखादी तुम्ही बहीण म्हणून निवडा, भाऊ म्हणून निवडा आणि त्याला दिवाळीला तुम्ही मदत केली तर बरं होऊन जाईल असं मला वाटतं. मग मी इथे येण्याचं हे प्रयोजन सफल झालं असं म्हणता येईल. एकाच्या मनामध्ये जरी तुमच्या याच्यामध्ये भावना आली की सारूक महाराज एवढ्या लोकांना देत आहेत, तर माझ्यामध्ये काही एवढे ऐपत नाही का की मी एक माणसाला ताट देऊ शकणार नाही, किंवा एक माणसाला भरपूर माझ्या घरी बोलवून भरपूर खाऊ घालू शकणार नाही, असं आहे का? खाऊ घाला. शहरामध्ये असले तरी तुम्ही जावा. शहरामध्ये भयंकर लोक वेड्यासारखे फिरलेले असतात, फिरतात, वेडे बनून फिरतात, केवढे मोठे केश वाढवून फिरत असतात. काही माणसं त्यांची स्वच्छता करतात, त्यांना कपडे देतात, त्यांना खायला देतात. अशा माणसांजवळ जाऊन सुद्धा तुम्ही खाऊ घातलं तरी हरकत नाही. वेडे म्हणून तुम्ही त्यांना त्यागू नका, त्रासू नका, घाबरूही नका. कोण खायला देत आहे म्हटल्यानंतर लोक जवळ येतात. तेव्हा अशा शहरामध्ये मुद्दामहून तुम्ही त्या दिवशी मोटरसायकलवरून मुलांना घेऊन जी शहरामध्ये वेडी मंडळी असतात त्या वेड्या मंडळींना जाऊन तुम्ही दिलं तरी हरकत नाही. शहरामध्ये जी दुःखी माणसं असतात त्यांना तुम्ही दिलं तरी हरकत नाही. मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही कोण करतोय हात वर करा बरं, असं मी काय सांगत नाही. मी तुमच्या आत्म्याला, आत्म्यावर विश्वास ठेवतो, तुमच्या माणुसकीवर विश्वास ठेवतो. तुम्ही हे सगळं तुमच्या व्यक्तिगत पातळीवर तुम्ही करायला लागा, बघा माणुसकीचं पीक सगळ्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या हृदयामध्ये माणुसकी हाच देव आहे. या देवाला तुम्ही जागवा, देवावर विश्वास ठेवा, धर्मावर विश्वास ठेवा, देशावर विश्वास ठेवा. आपल्या जीवनामध्ये देव,देश आणि धर्म या तीन गोष्टीला महत्त्व दिलं तर तुमचं जीवन सफल होईल. आपलं काही कमी पडलं तरी हरकत नाही, पण देवाचं कमी पडता कामा नये, देशाचं कमी पडता कामा नये, धर्माचं कमी पडता नाही. ही जर तुम्ही जागृत ठेवली, धर्माचं तुम्ही रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही.